जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधूनी पाहे. तर नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामींचे जे हे मनाचे श्लोक आहेत ते आपल्याला जगण्याचा खरा अर्थ शिकवतात आणि आपण नेहमीच आता हे श्लोक ऐकत नाहीत. खरं तर काळाची गरज आहे की रोजच्या रोज आपल्या कानांवर आणि आपल्या मुलांच्या कानांवर हे मनाचे श्लोक आणि त्यातील शब्दोच्चार पडलेच पाहिजेत. आपला जेव्हा एक काळ होता लहानपणीचा, ज्यावेळेस मनाचे श्लोक या स्पर्धा असायच्या आणि मी देखील चौथीला असताना वडाळ्यामध्ये तेव्हा राहायची मी आणि तेव्हा मी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि आमच्या शाळेतून दुसऱ्या शाळेमध्ये आम्हाला नेलेलं होतं या स्पर्धेसाठी. आणि एवढं काही मला नंतरचं आठवत नाही की नक्की मी कशी कशी काय म्हणाले आणि काय, म्हणजे ग्रुपमध्ये होतं, 7 ते 8 जणांचं आमचा ग्रुप होता आणि त्यातून आम्हाला मनाचे श्लोक म्हणायचे होते. तर ही झाली एक छान अशी गोड आठवण लहानपणीची. पण आताच्या मुलांना या स्पर्धा अशा नसतात, त्याच्यामुळे आपण घरातूनच हे संस्कार त्यांना दिले पाहिजेत. तर आज आहे योगिनी एकादशी आणि या योगिनी एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना मंगलमय अशा शुभेच्छा. तर आज तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपली पूजा दिसेल आणि स्वच्छता देखील दिसेल, साफसफाई दिसेल, कारण आज सकाळपासूनच मी देव्हाऱ्याची साफसफाई करायला घेतलेली आहे. आणि अगदी म्हणतात ना, खूपच धूळ वगैरे साचून वगैरे ठेवणं ते मला काही जमत नाही. जरासं असं काही दिसलं तर 7 दिवसातून निदान दोनदा तरी माझी साफसफाई असते. आणि एकादशी असेल तर मग संपूर्ण देव्हारा साफ आणि स्वच्छ केल्याशिवाय, सगळे आपले देवी देवता स्वच्छ केल्याशिवाय, त्यांना अभिषेक केल्याशिवाय मी काही पूजा करायला बसत नाही. म्हणजे उगीचच पूजा अर्चना करायची कशी तरी, ते मला काही पटत नाही. म्हणजे देव्हारा स्वच्छ असेल तर आपल्याला देखील मंगलमय असं वाटतं, आपलं मन प्रसन्न होतं जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा. तर आज सगळे देवांचे जे कपडे आहेत ते सगळे स्वच्छ करून घेतलेले आहेत डेटॉलच्या पाण्यातून. आणि आपल्या देव्हाऱ्यामध्ये जे पिवळं वस्त्र जे आहे ते मी अंथरलं होतं, तर ते सुद्धा आज धुवून वगैरे घेतलेलं आहे. आणि आज मी लाल रंगाचं वस्त्र आपल्या देव्हाऱ्यामध्ये सगळीकडे अंथरलेलं आहे. आणि सगळ्या देवी देवतांची आंघोळ छान अशी आंघोळ करून झालेली आहे. आज एकादशी आहे तर मग विठ्ठल रुक्मिणीला आपल्या लाडक्या छान असा चंदनाचा टिळा लावत आहे. आपल्या बाळकृष्णाला लावला, आपल्या राधाकृष्णाला लावला. आणि जे पुरुष देवता आहेत ना, तर त्यांना अष्टगंध लावलं आणि जे स्त्री देवता आहेत ज्या, त्यांना हळद कुंकू लावलं. तर अशा पद्धतीने स्वच्छ असा संपूर्ण देव्हारा करून झालेला आहे. आणि एवढं सगळं करेपर्यंत मला 3 ते 4 तास आजचे गेलेले आहेत. तुम्ही समजू शकता आपल्याला कसं दिसायला खूप सोपं आणि साधं वाटतं, पण देव्हाऱ्यातील प्रत्येक गोष्ट व्यवस्थित अशी छान अशी स्वच्छ करायला आपल्याला खूप असा वेळ जातो. आणि सतत पाण्यामध्ये जाणं झालं, त्याच्यामुळे मग कपडे भिजले आणि म्हणून मग मी देखील छान अशी फ्रेश होऊन स्वच्छ झाले आणि दुसरे कपडे चेंज केले. खरं तर पूजा अर्चना करताना आपलं तन आणि मन देखील शुद्ध असणं, स्वच्छ असणं जरुरी असतं. भलेही आपण जे वस्त्र परिधान केलेले आहे ते आपले नेहमीचे का असेनात, पण ते स्वच्छ असलेले पाहिजेत. आणि म्हणूनच देवी देवतांच्या समोर आपण जेव्हाही बसतो, आपल्या देव्हाऱ्यासमोर, कधी मंदिरामध्ये जातो, तर छान असे स्वच्छ वस्त्र परिधान करून आपण जायचं आणि पूजा करताना देखील असे चांगले असे वस्त्र परिधान करायचे, म्हणजे ते स्वच्छ असले पाहिजेत. असं नाही की नवीन असे कोरे करकरीत असायला हवेत, पण जे काही स्वच्छ असतील ते घालायचे, म्हणजे आपलं देखील पूजा अर्चना करताना मन लागतं. तर आता तुम्ही पाहू शकता देव्हाऱ्यामध्ये किती छान असं सुंदर प्रसन्न वातावरण तयार झालेलं आहे. माझी पूजा अर्चना चाललेली आहे आणि छान असं कापूर जाळलेलं आहे. तुम्ही जर नेहमीच कापूर जाळत नसाल तर निदान एकादशी, संकष्टी किंवा गुरुवार, मंगळवार, शुक्रवार असे काही जे दिवस असतात तर त्या दिवसांना संध्याकाळच्या वेळेस कापूर जाळलं आणि कर्पूर आरती केली, कापूर सगळ्या घरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये दाखवलं, फिरवलं तर खूप छान असं असतं. आणि नित्यसेवेचा भाग असा आहे की म्हणजे सगळं काही करून झालं की आपल्याला थोडीफार म्हणजे दमछाक झालेली असते. तर तुम्हाला जरा जमत नसेल की सगळंच आपल्याला जमणार नाही आता नित्यसेवा, तर मग आपण नामस्मरण देखील करू शकतो. आणि एकादशी हा असा दिवस आहे जो आपल्या श्रीहरी विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा दिवस आहे. त्याच्यामुळे राधाकृष्णाची आपल्या आपण सेवा करू शकतो, विठ्ठल रुक्मिणीची सेवा करू शकतो, विष्णू आणि महालक्ष्मी आईची सेवा करू शकतो. तर त्यांचं नामस्मरण, त्यांच्या मंत्रांचा उच्चार आपण केला, जप केलं माळेवरती तरीही चालू शकेल. म्हणजे मला जेव्हा कधी जास्त थकायला होतं त्यावेळेस मी नामस्मरण करते किंवा माळीवरती जप करते.
आपल्या स्वामींचा जप तर करायचाच, त्यांचं नामस्मरण देखील करायचं, कारण ते आपल्या नेहमीच्या सेवेचा एक न विसरता येणारा आणि कुठेही मागे न राहणारा असा भाग आहे आणि तो आपल्या आयुष्याचा देखील एक अविभाज्य भाग बनलेला आहे. म्हणून रोजच्या रोज आपल्या स्वामींचं नामस्मरण, त्यांचा जप हे झालंच पाहिजे. तर अशा पद्धतीने आजची छान अशी पूजा तुम्हाला इथे पाहायला मिळेलच. किती प्रसन्न वाटतंय पहा ना, म्हणजे सगळे देवी देवता देखील किती प्रसन्न वाटत आहेत. म्हणजे त्यांची आपण जेवढी सेवा करू ना तेवढी फार कमी असते. एवढं सुंदर असं वातावरण मग तयार होतं आणि त्यानंतर मग आपल्याला देखील प्रसन्न वाटतं, आपल्या मनाला देखील प्रसन्न वाटतं. आणि एकादशीच्या दिवशी आपण विष्णू सहस्त्रनाम किंवा नामावली देखील वाचू शकतो किंवा ऐकू शकतो. आणि आता नैवेद्याची वेळ झालेली आहे. तर नैवेद्यासाठी आज मी आपल्या लाडक्या ईश्वरासाठी छान अशी शेवयांची खीर बनवत आहे. आणि आमच्या घरी कसं आहे, गोड म्हटलं की गोड असा पदार्थ बनवताना सगळीकडे वास दरवळतो घरामध्ये आणि मग परी आणि परीचे पप्पा त्यांना काही राहायला होत नाही. मग अधूनमधून ये जा चालू असते त्यांची किचनमध्ये की वास तर दरवळतोय म्हणजे काय बनतंय नक्की आपल्याकडे, तर ही त्यांना उत्सुकता असते. तर माझा मध्ये मध्ये प्रयत्न असतो की त्यांना थांबवावं, कारण कुठेही हातबोट लागलेलं मला चालत नाही. कारण आपल्या लाडक्या ईश्वराला आधी आपल्याला भरवायचं असतं, त्यांना खाऊ घालायचं असतं. त्याच्यामुळे माझा प्रयत्न असतो की पहिला आपण आपल्या ईश्वराला भरवायचं आणि त्यानंतर मग आपण खाऊन घ्यायचं. तर अशा पद्धतीने आजची छान अशी शेवयांची खीर आता होईलच लवकरच. आणि नंतर मग आपल्या बाळकृष्णाला, आपल्या Swami Samarth महाराजांना, राधाकृष्णाला आणि सगळ्या देवी देवतांना छान असं खाऊ घालायचं नैवेद्य. आणि त्यानंतर मग आम्ही जेवायला बसू. तर व्हिडिओच्या सुरुवातीला मनाचे श्लोकमधील काही ओळी म्हणाले आणि तुम्हाला सांगितलं की कसं आपल्याला आपल्या जीवनामध्ये या काही ओळी असतात, काही अभंग असतात, तर ते सगळे महत्त्वाची भूमिका बजावत असतात. तर काळाची गरज आहे खरं तर, आणि आपण ऐकूनसुद्धा दुर्लक्ष करतो. त्या ओळींचा गहिरा अर्थ जो आहे तो आपल्याला समजायला हवा आणि समजून देखील उमजत नाही अशी कधीकधी आपली व्यथा असते. म्हणजे दुःख कुरवाळत बसण्यापेक्षा जे ईश्वराने आपल्याला दिलं आहे, जे आपल्या जवळ आहे, तर त्याबद्दल ईश्वराचे नेहमीच आभार मानायला हवेत. जे नाही त्यासाठी ईश्वराला दोष देऊन काहीच उपयोग नाही.
अशाने काय होतं की आपलं जे मन असतं ना, आपलं आयुष्य ते नेहमीच असमाधानी राहतं आणि मग ईश्वराला देखील हे सगळं आवडत नाही. त्याच्यामुळे कधीही आपण आपल्या गुरूंना, आपल्या ईश्वराला दोष द्यायचा नाही. आपण जेवढं समाधानी राहू, जेवढं आपण त्यांचे आभार मानू दररोज, जेव्हा जेव्हा आपण श्वास घेतोय तेव्हा खरं तर आपण त्यांचे आभार मानायला हवेत, कारण हे श्वास आहेत ते आपल्या देवाचीच देण आहे आणि म्हणूनच त्यांचे नेहमीच आभार मानायचे. तर असंच नेहमी आपण कृतज्ञशील राहिल्याने आपल्या ईश्वराप्रती आणि आपल्या गुरूंप्रती तर त्यांनाही आपल्याबद्दल सहानुभूती आणि एक आपलेपणा जो असतो ना, तर तो नेहमीच वाटायला लागतो. आणि अशाच पद्धतीने ईश्वराचं, गुरूंचं आणि भक्तांचं नातं हे दिवसेंदिवस दृढ होत जातं. तर असं असतं. त्यामुळे कुठल्याही नाजूक परिस्थितीमध्ये, कुठल्याही दुःखांच्या परीक्षांच्या काळामध्ये ईश्वराला कधीच दोष द्यायचा नाही की ईश्वराने माझ्या बाबतीत असं का केलं, गुरूंनी, आपल्या स्वामींनी माझ्या बाबतीत असं का केलं, मी तर नेहमीच त्यांची सेवा करतो किंवा करते, तर असं का होतंय? तर असं कधीच बोलू नये. जेव्हा कधी मोकळं व्हावंसं वाटतंय तर देवाऱ्यासमोर बसायचं आणि मोकळं व्हायचं. रडावंसं वाटतंय, रडून मोकळं व्हायचं. सगळं काही Swami बघत असतात, आपला ईश्वर बघत असतो. त्याच्यामुळे कधीच कुठल्याही गोष्टीला घाबरण्याची गरज नाही. ज्या गोष्टी आपल्या बाबतीत निगेटिव्हिटी तयार करत असतात किंवा नकारात्मक ज्यांचे विचार असतात आपल्या बाबतीमध्ये, तर ते सगळं काही आपला ईश्वर बघत असतो. त्याच्यामुळे आपल्याला कशाचीच काळजी करायची गरज नसते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
करते मैं तो हार गई रे, बेनती करते मैं।